नमस्कार Smart Solapurkar. सोलापूरमध्ये सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीनं सोलापुरातलं पहिलं वसुंधरा संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या वसुंधरा संमेलनाच्या निमित्ताने वनमहोत्सव रोपवाटिकांचं प्रदर्शन सोलापूर महानगरपालिकेच्या समोरील बागेमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व प्रकारची तयारी झालेली आहे. आपण पाहतोय या ठिकाणी रोपांची मांडणी करण्यात येत आहे. उद्या म्हणजेच सव्वीस रोजी याचं उद्घाटन होईल. तसेच सव्वीस आणि सत्तावीस असं दोन दिवस हे प्रदर्शन आपल्याला पाहता येणार आहे. प्रदर्शनामध्ये विविध प्रजातींची रोपे आणि झाडांची माहिती आपल्याला मिळणार आहे. सोलापूरकरांनी, निसर्गप्रेमींनी या रोपवाटिकांच्या प्रदर्शनाला, वनमहोत्सवाला निश्चितपणे भेट द्यावी.
नमस्कार, मी सोम पाटील, भकालो नर्सरी. सोलापूर महापालिकाच्या पर्यावरण विभागाने आयोजित केलेलं संमेलन आहे उद्या परवा. त्यानिमित्ताने आपण रोपांची प्रदर्शन केलेलं आहे. देशी वृक्ष, आयुर्वेदिक प्लांट्स हे सगळ्यांची प्रदर्शन आहे आपल्याकडे. जरूर भेट द्यावा.
नमस्कार, अ, प्रवीण राजाराम तळे, अ, पर्यावरणप्रेमी, सोलापूर. अ, सोलापूर महानगरपालिकेने पहिले पर्यावरण संमेलन सोलापूरमध्ये आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये अ, खूप हिरिरीने सर्व नर्सरी सोलापुरातल्या सहभागी होत आहेत. अ, ईश ज- जनसेवा ईश्वर सेवा, त्याच्या समोरच्या बाजूला बागेमध्ये अ, नर्सरींचं झाडांचं प्रदर्शन, जे अ, दुर्मिळ झाडं आहेत सगळी, ती बघायला सोलापूरकरांना मिळतील आणि घरोघरी लावायला मिळतील. आणि त्याची अ, बरीचशी नर्सरींनी बऱ्याचशा चांगल्या पद्धतीने ते अ, रोपं इथं ठेवलेली आहेत आणि त्याचा अ, सोलापूरकरांनी जास्तीत जास्त इथं येऊन अ, ती रोपं पाहावीत आणि अ, त्यांच्या घरोघरी लावावीत आणि रोपांची माहिती घ्यावी, कारण का ही अशी रो रोपं अ, प- प्रथमतः अ, सोलापूर अ, महापालिकेने पहिल्यांदाच आयोजित केल्यामुळं नर्सरींनी त्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि सोलापूरकरांनी खूप मोठ्या संख्येने इथे यावं आणि सव्वीस सत्तावीस दोन दिवस इथे हे प्रदर्शन आहे, त्यामुळं सर्वांनी त्याचा अ, आस्वाद घ्यावा रोपांचा, रोपं पाहावीत. खूप अ, वेगवेगळ्या प्रकारची आणि चांगली रोपं इथं अ, नर्सरीने ठेवलेली आहेत, त्यामुळं सोलापूरकरांनी निश्चितच ह्याचा लाभ घ्यावा.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े सोलापूर. Management by Spice and Ice Events.